तर नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगाराविषयी भरपूर कमेंट येत आहेत की बांधकाम कामगाराविषयी व्हिडिओ बनवा. तर या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या विषयी हा व्हिडिओ बनवत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की सर, जे काही लाभार्थी आहेत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये, त्यांनी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. नवीन नवीन योजनेविषयी आपल्या चॅनलवर तुम्हाला बांधकाम कामगाराविषयी नवीन नवीन योजना ज्या आहेत त्या योजनेविषयी आपल्याला तुम्हाला या ठिकाणी माहिती भेटत असते. तर बऱ्याच या ठिकाणी लाभार्थ्यांना नवीन विवाहासाठी पैसे भेटले जातात. त्यानंतर नवीन विवाह झाला असेल आणि बरेच म्हणजे योजना भरपूर आहे. तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की या ठिकाणी तुम्ही पहा, पहिल्या विवाहासाठी 30,000 आहेत, मध्यभोजन तुम्हाला भेटतं आहे. त्यानंतर तुमचे जे मुलं आहेत शैक्षणिक इयत्तेसाठी या ठिकाणी 2,500 भेटतात, 5,000 भेटतात. साईडला तुम्ही 10,000 पाहू शकता या ठिकाणी साईडला बघा. त्यानंतर या ठिकाणी इयत्ता 11वी 12वीमध्ये 10,000, त्यानंतर अभ्यासक्रमकरता पदवी 20,000, त्यानंतर वैद्यकीय आणि अभियांत्रिक वैद्यकीय पदवीकरता 1 लाख रुपये आहेत. वैद्यकीय पदवीकरता किती 1 लाख आणि त्यानंतर अभियांत्रिक पदवीसाठी 60,000. आता या ठिकाणी साईडला बघा, पदवी अभ्यासक्रमकरता 20,000. आता बांधकाम कामगाराच्या पत्नीला सुद्धा या ठिकाणी हे भेटणार आहेत बरं का. जर बांधकाम कामगाराची पत्नी जर शिक्षण घेत असेल तर त्यांना सुद्धा या ठिकाणी मिळणार आहेत. आता शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी 20,000, त्यानंतर शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी 25,000. आता नोंदीत बांधकाम कामगाराच्या MSIT जे MSIT करतील मुलं त्यांना पण या ठिकाणी पैसे भेटणार आहेत. त्या ठिकाणी घरकुलाला पण या ठिकाणी 2 लाख रुपये भेटले जातात. भरपूर म्हणजे या ठिकाणी योजना तुम्हाला भेटत असतात. त्या योजनेची नोंदणी करण्यासाठी कोण कोण पात्र असणार आहेत तर या ठिकाणी पहा, तुम्हाला सांगतो या योजनेची नोंदणी करण्यासाठी पात्र असणार आहेत कोण कोणी. तर या ठिकाणी पहा कोण कोण पात्र असणार आहेत, तुम्हाला या ठिकाणी सांगतो की नोंदणी पात्रता निकष काय आहे. तर या ठिकाणी पहा की 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार या ठिकाणी पात्र असणार आहेत. त्यानंतर मागील 12 महिन्यामध्ये जे काही 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले कामगार या ठिकाणी पात्र असणार आहेत. त्यासाठी पहा. त्यानंतर नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे. आता मंडळामध्ये फॉर्म फी भरून खालीलप्रमाणे दस्तऐवजासह सादर करणे अनिवार्य आहे. त्यामध्ये काय काय पाहिजे तुम्हाला, एक म्हणजे वयाचा पुरावा, दोन म्हणजे 90 दिवसाचं काम केल्याचं प्रमाणपत्र, त्यानंतर रहिवासी पुरावा, ओळखपत्राचा पुरावा आणि पासपोर्ट आकाराचे 3 फोटो असे तुम्हाला या ठिकाणी कागदपत्र बांधकाम कामगार म्हणजेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणी करण्यासाठी तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर हे झालं. त्यानंतर बघा की तुम्हाला फी किती आहे, तर फी या ठिकाणी तुम्हाला फक्त 1 रुपया खर्च येणार आहे. फक्त 1 रुपया या ठिकाणी तुम्हाला खर्च येणार आहे नोंदणी करताना, तुम्हाला जास्त काही नाही. तुम्ही घरी पण या ठिकाणी तुमच्या गावातील कोण CSC केंद्र असेल कुठं पण तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही नोंदणी करू शकता. पण तुमच्याकडे हे कागदपत्र असणं आवश्यक आहे. जे कागदपत्र तुम्हाला हे 5 प्रकारचे सांगितले आहेत ते कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. ते कागदपत्र असतील तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकतात. कोणकोणते या ठिकाणी पहा, वयाचा पुरावा आहे, त्यामध्ये वयाचा पुरावा झाल्यानंतर तुम्हाला 90 दिवसाचं काम केल्याचं प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा आणि पासपोर्ट आकाराचे 3 फोटो असं असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला खर्च किती, फक्त 1 रुपया वार्षिक वर्गणी फी आहे, तुम्हाला खर्च आहे फक्त 1 रुपया. 1 रुपया तुम्ही नोंदणी करू शकता. आणि तमाम भरपूर ज्या जवळपास 30-32 योजना आहेत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये, तर त्या विविध 30 योजनेचा लाभ तुम्ही या ठिकाणी ह्या 1 रुपया नोंदणी करून घेतल्यानंतर, नोंदणी मंजूर झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यात येतो. आता यामध्ये तुम्हाला घरकुलसुद्धा भेटते. घरकुल या ठिकाणी भेटते ग्रामीण भागात आणि शहरी भागात, दोन्ही भागातसुद्धा तुम्हाला या ठिकाणी घरकुलाचा लाभ दिला जातो आहे. तर घरकुलचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे, काय करायचा आहे, कुठं भरायचा आहे, हे जे पण आपण व्हिडिओ आपल्या व्हिडिओ चॅनलवरती बनवलेला आहे, तुम्ही ते जाऊन पाहू शकतात. इथून पुढं पण नवीन नवीन जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत, अशा नोंदणीकृत बांधकाम कामगारांना नवीन नवीन योजनाविषयी माहिती, जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांच्या योजना कोणकोणत्या आहेत. आता घरकुलची योजना आहे, आता शिष्यवृत्ती योजना आहे. शिष्यवृत्ती या ठिकाणी पाहू शकतात, जर बांधकाम कामगाराचे मुलं शाळा जात असतील, शाळा शिकत असतील, तर या ठिकाणी त्यांना 2,500पासून 1 लाख रुपयापर्यंत त्यांना या ठिकाणी शिष्यवृत्ती भेटते. तर ते 1 लाख रुपयाची शिष्यवृत्ती कधी भेटते, केव्हा भेटते आणि त्या सांगितलेले आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही व्हिडिओ तो जाऊन पाहू शकतात. पण सर्वात अगोदर हा व्हिडिओ पहा. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय सांगितलेलं आहे की आपण जी नोंदणी करता, नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ते भेटणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही तुमची एलिजिबल आहात का नाही, म्हणजे तुम्ही या ठिकाणी पात्रता तुमची आहे का नाही तुम्हाला तपासण्यासाठी या ठिकाणी या वेबसाईटवर तुम्हाला दिलेले ऑप्शन. तर या ठिकाणी पहा, खालील कृपया आपली जन्मतारीख प्रविष्ट करा. या ठिकाणी तुमची जन्मतारीख टाका, तुम्ही तुमची पात्रता आहे का नाही पहा. त्यानंतर 90 दिवसांआधी काळ महाराष्ट्रात काम करत आहात का, हो करा. त्यानंतर आपल्याकडे निवास पत्त्याचा पुरावा आहे का, होय तर होय. आज आपल्याकडे आधार कार्ड आहे का, होय, असं तुम्ही या ठिकाणी टिक करायचं आहे. आणि खाली जी दिलेलं आहे एलिजिबिलिटी म्हणजेच तुमची पात्रता आहे का, या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. आणि तुम्ही जर पात्र असाल तर या ठिकाणी पात्र तुम्हाला दाखवणार आहे. ते झालं. तर आता या ठिकाणी कोणकोणते कामगार या ठिकाणी, म्हणजे तुम्ही भरपूर कुठलं काम करतात, तर मिस्त्रीचंच करू शकतात का, बिगारीच काम करणारे या ठिकाणी नोंदणी करू शकतात का, बांधकाम कामगाराची नोंदणी करू शकतात का, तसं या ठिकाणी काही नाही. तर या ठिकाणी तुम्हाला यादी दाखवतो, या यादीमध्ये कोणाकोणाची नावं आहेत तर पहा. तर या ठिकाणी पहा, इमारत बांधणारे या ठिकाणी काम करू शकतात. झूम करून तुम्हाला दाखवतो थोडक्यात, थोडं पहा झूम करून, हां या ठिकाणी पहा. तर इमारत बांधणारे, रस्त्यावर काम करणारे, रस्ते बांधत नाही का ते रस्ते बांधकाम करणारे, त्यानंतर रस्ते, रेल्वेमध्ये जे कामगार आहेत ते, त्यानंतर ड्रामवेज, वेअर फिल्टर, सिंचन, ड्रेनवेज, तटबंद आणि navigation work, storms water drainage workers, निर्मिती, पारेषण आणि म्हणजे भरपूर पाणी, तेल आणि गॅसची स्थापना करणारे, इलेक्ट्रॉनिक लाईनमन्स, वायरलेस, रेडिओ, दूरदर्शन धोरणी, डॅम, नद्या त्या ठिकाणी काम करणारे, रक्षक, पाणीपुरवठा काम करणारे, पदवीधर, नंतर पाईपलाईनचे काम करणारे, टावरचे काम करणारे, दगड कापणे, फोडणे, दगडाचा बारीक चुरा करणे, लादी किंवा स्टाईल कापणे, पॉलिश करणे, त्यांना रंग वार्निश लावणे इत्यादी सह सुतार काम करणे सुद्धा या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी नोंदणी करू शकतात. त्यानंतर गटार जे काही गटार आहे, गटार जोडणी करण्याचे कामं किंवा या ठिकाणी जर पेंटर असेल तर रंग वार्निश लावणे इत्यादी सुतारकाम, त्यानंतर या ठिकाणी अग्निशामक काम करत असेल त्या ठिकाणी, त्यानंतर या ठिकाणी वातावरण यंत्रणा बसविणे, त्याची दुरुस्ती करणे, हे कामगार या ठिकाणी नोंदणी करू शकतात. भरपूर नोंदणी आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की कामाचे प्रकार कोणकोणते पाहू शकता. जवळपास या ठिकाणी तुम्ही पहा की जवळपास मला 53 प्रकारचे कामं या ठिकाणी काम करणारे या ठिकाणी नोंदणी करू शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिस्ट मी कामाची देतो. तुम्ही यापैकी कुठलंही एक काम करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला जी योजनेचा लाभ आहे तो या ठिकाणी भेटणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचे, जे 90 दिवसाचं प्रमाणपत्र आहे त्यावर तुम्हाला तुमच्या इथल्या ग्रामसेवकची सही घ्यायची आहे आणि सही शिक्का घेऊन तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो चिटकून सही शिक्का घेऊन तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते आपल्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये ऑनलाईन नोंदणी करायची आहे. नोंदणी केलं तर तुम्ही या ठिकाणी जे लाभ आहे ते जे योजना आहे त्या योजनेचा लाभ तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी माहिती दिली. तर या ठिकाणी तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि ही जी कामाची लिस्ट आहे त्याची कामाची लिस्ट तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला या ठिकाणी या कामाची लिस्ट तुम्हाला त्या ठिकाणी लिंक दिली जाईल. आणि या ठिकाणी तुम्हाला नोंदणी करताना जरी पण काय अडचण येत असेल नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे विचारा. नोंदणी करताना तुम्हाला या ठिकाणी तुमचं आधार कार्ड, पासबुक झेरॉक्स, नोंदणी करताना आधार कार्ड झेरॉक्स, पासबुक झेरॉक्स, तुमचं जे 90 दिवसाचे प्रमाणपत्र आहे ते ओरिजिनल देणं गरजेचं आहे आणि तुमचे पास फोटो जे आहे ते 3 तुम्हाला द्यायचे आहे. वयाचा पुरावा तुमचं आधार कार्ड देऊ शकतात. हे संपूर्ण दिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी कशी करायची पहा. तुम्ही जर घरी बसले पण तुम्ही करू शकता, त्याचं काही अडचण नाही आहे. तुमच्याकडे जे कागदपत्र असले की तुम्ही घरी बसल्या तुम्ही नोंदणी करू शकता. तर या ठिकाणी पहा, जे कामगार नोंदणी या ठिकाणी कोपऱ्यात तुम्हाला दिसत आहे, दाखवतो तुम्हाला एक मिनिट. त्या ठिकाणी पहा कोपऱ्यामध्ये कामगार नोंदणी आहे ना, या ठिकाणी ऑप्शन, तुम्ही या ठिकाणी क्लिक करून तुम्ही कामगार नोंदणी करू शकता. तुमच्याकडे ते कागदपत्र असले की त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला कामगार नोंदणीबद्दल, आपण कामगार नोंदणीबद्दल पण एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही हा घरी बसल्या तुम्ही तुमच्या कामगाराची नोंदणी करू शकतात. आणि तुमची नोंदणी झाली असेल, नूतनीकरण करायचं असेल तर या ठिकाणी साईटला नूतनीकरणाचं ऑप्शन दिलेलं आहे. आता नूतनीकरण केव्हा करायचं, तुमचे नूतनीकरण संपलं आहे, आता नूतनीकरण संपलं आहे का नाही कसं चेक करायचं, तर या ठिकाणी बांधकाम कामगाराची प्रोफाईल जी आहे ती या ठिकाणी लॉग इन करून घ्यायची. तर बांधकाम कामगाराची प्रोफाईल लॉग इन कशी करून घ्यायची तर तुम्हाला थोडक्यात सांगतो. या ठिकाणी क्लिक करा, क्लिक केलं तर या ठिकाणी तुमच्यासमोर जे आधार नंबर आहे तुमचा नोंदणी करताना दिलेला तो आधार नंबर या ठिकाणी टाका. त्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. तुम्ही आधार ज्यावेळेस नोंदणी करताना आधार नंबर मोबाईल नंबर जो दिलता तो या ठिकाणी आधार नंबर मोबाईल नंबर टाका आणि प्रोसीड टू फॉर्म क्लिक यावर क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जी तुमची प्रूफ OTP, तुम्हाला OTP click करायचं आहे तुमच्या नंबरवर आल्यानंतर OTP click केल्यानंतर तुमचा फॉर्म दुसरा ओपन होईल आणि त्या फॉर्मवरती तुमची संपूर्ण प्रोफाईल जी आहे ती दाखवली जाईल. सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भरपूर बनवलेले आहेत बांधकाम कामगाराविषयी, तुम्ही पाहू शकतात. आणि असेच नवनवीन बांधकाम कामगाराविषयी, नवनवीन योजनेविषयी, नवनवीन अपडेटसाठी बांधकाम कामगारांच्या आपल्या चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. आणि तुमच्या मनामध्ये आणखीन पण काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.